नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या नवीन ब्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. लय दिवस झाले व्लॉगच नाही टाकला. तुम्ही म्हणत असाल कुठे गेली, हरपली काय? तर चला स्टार्ट करूया आजचा व्लॉग.
आम्हाला जायचं होतं आज बाहेर. बाहेर म्हणजे बाळशात जायचं होतं. एका रिलेटिव्हचं बाळसं होतं, त्यात जायचं होतं. पण पाणी एवढं होतं की मनच नाही करू राहिलं तर जायचं. मग तरी चला म्हटलं, निघालो बाई. मग आम्ही दोघीजणी छत्री घेऊन कसं बसं जायचा प्लॅन बनवला आता की जास म्हणून. पाण्याचा आवाज तुम्ही ऐकूनच राहिले असेल किती जोरानं पाणी चालू आहे. मग आम्ही एका ठिकाणी उभं राहून पाहून राहिलो तो बायाची वाट. कोणी छत्र्या घेऊन येऊन राहिलो, कोणी म्हणे की मी तशीच जातो, जास्त पाणी नाही चालू. उभं राहून बायाची वाट पाहिली आणि वाट पाहिली तो कोणीच नाही आलं. मग निघालो मग आम्ही दोघीच जणी. काय करतो, चाललो मग आम्ही दोघीच जणी रस्त्यानं पाण्यात. वरून पाणी, खालून गाटा, सगळा अकात अकात होऊन राहिलता. पाण्या पावसाचा तसा अकात होतेच म्हणा.
मी छत्री घेऊन एकटी आली असती का नाही तरी या बाया संग तरी गेली असती.
नाही तर काय,
हे लेकरं पाय, येले लहान हरीक. माया तर काहीच मन नाही होत एवढ्या पाण्या पावसाचं बाहेर निघाले. पण या लेकराईले एवढी मजा येऊन राहिली, मस्त हिंडून राहिले गाट्यात. आणि या रस्त्यावर तर जास्तच खड्डे आहेत बाप्पा.
माय ते मेन रोड असून काही कामाचा रोड नाही हो.
पाय ना किती खड्डे आहेत आणि त्याच्यात माती आणि सगळा चिखल चिखल आहे.
हम्म.
हे पाय पोट्टे माया समोरून चालले, त्याचा व्हिडिओ काढला तर भल्ले लाजले. चाललो मग आम्ही अंदर जागा पाहत पाहत.
शेंगरी घालते ते.
गाड्याही लावल त्या लोकांना मंदातच, त्याच्यात पाणी लयच अकात होऊन राहिलता. आलो बा अंदर आता. आता पाहतो अंदर काय चालू आहे आणि काय नाही. रांगोळी तर भल्ली मस्त काढली होती. ते बावलं पाय किती मस्त झोपलं आहे. अंदर जाऊन पाहिलं तर बापा गर्दी, कुठं जाऊन कुठं पाय ठेवा विचारच करून राहिलो तो आम्ही. त्याच्यात पाणी भल्लं चालू होतं, पाण्यानेही भल्ला वाखा केलता लोकांचा. कसं बसं चाललो मग आम्ही आता बाळाले पाहाले आणि बायतिडाई करून येतो म्हटलं तिथूनच. डेकोरेशन गिकोरेशन मस्त केलं पण ते नाव पण मस्त ठेवलं होतं हिंदवी. आता आम्ही येऊन बसलो होतो मागं आणि पाण्याच्या अन जागाही नव्हती आम्हाला, तर थोडीशी जागा भेटली तिथंच बसलो मग आम्ही. शांततेनं बसलोच होतो तर म्हणून राहील की चला जेवाले चला जेवाले. पंगत उठली आणि उठलो तर पाहिलं तर जाऊन काहीच नव्हतं. पंगत काही उठली नव्हती ना, आम्हाला बाहेर येऊन उभं राहा लागून राहिलं. तुम्हाला जागा पाहून वाटूनच राहिले असेल हे कोणती तरी शाळा होय म्हणून. तर हा हे जिल्हा परिषद शाळा होय. संडे होता म्हणून यातच प्रोग्राम ठेवला. आता चालू झाली जेवणाची गडबड. आता पाहून राहिल्या बाया पाण्या पावसाळ्याच्या आत मला जागा लवकर भेटली पाहिजे, मला जागा लवकर भेटली पाहिजे.
मग चालू झालं वाळणं. आता आम्ही करू जेवण.
आणखी मोबाईल नेलो ते नातेवाईकाला फोनही केले.
पूर्ण पतरवाडी वाळणं झाली. आता करू जेवणाले स्टार्टिंग.
एवढंच राहील, एवढंच नको.
झालं आमचं जेवण, काम पण झालं होतं. मग निघालो पाण्या पावसाळ्याचं घरी. एवढा रोड खराब आहे हा, गाडी आणायला पण प्रॉब्लेम होते, म्हणून तर आम्ही पैदल आलो.
ते कोण कुठं कोणते जॉबले असते हो? जॉबले असते, जॉब असते, जॉब आहे याले.
काही ना काही करत असेल. नाही नाही ना, सांगत नाही, तब्येत खराब आहे त्याची. काही तिथं उभे आहेत, तिथे उभे आहेत.
मी मस्त आपली छत्री घेऊन चालून राहील तीन. आत्याला म्हटलं एवढं छत्रीत, तर ते म्हणे मी नाही बाहेरच चालतो म्हणे, पाणी जास्त काही चालू नाही आहे. मी म्हटलं जाय बापा.
हो ना.
तुम्ही पाहू शकता आम्ही किती गाट्यातून चाललो. आम्हाला लहान हरिक गाट्यातून चलाचा.
आता उठायच्या अगोदरच आपण निघालो, नाही तर एवढ्या राहिल्या असत्या.
जाता जाता चला म्हटलं दत्त मंदिरात, लय दिवसाचं गेलो नाही, म्हणून आम्ही दोघीजणी आलो दत्त मंदिरात.
देवा देवा दिवसानं झोपत असतात ना त्याचे देव.
हळू दिवसानं कुठं झोपतात.
पाहू शकता तुम्ही दत्त मंदिर अंदरून कसं आहे. तर पहिली इथं कोणीतरी राहिले होतं, पण त्याच्या पोराची ट्रान्सफर झाली तर ते पण तिकडे गेले. तर आता इथं कोणीच नाही देखरेख कराले.
आता सगळं
घेतले आम्ही देवाचे दर्शन, सर्व मंदिर पण पाहिलं.
आता कोणी नाही टीचर इथं.
मंदिर गिंदिर चांगलं ठेवलेलं होतं म्हणा, कोणी येत असेल पण चांगलं ठेवून जाते. झालं आमचं सगळं करून आता आम्ही निघालो घरी. चला भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.